श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे स्वामी संदेश आणि वास्तू टिप्स या मराठी चॅनलमध्ये. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 20 मार्च, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे आमलकी एकादशी. फाल्गुन शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव हे आमलकी एकादशी आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचे महत्त्व हे सुद्धा वेगवेगळे असते. आमलकी एकादशीचे या पवित्र व्रतामुळे विष्णू लोकांची प्राप्ती होते असं मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबतच आवळा वृक्षाचीही पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी जगाचा पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूची त्याच्या परशुराम रूपात पूजा केली जाते. पुराणानुसार असे म्हटलं जातं की भगवान विष्णूच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू पृथ्वीवरती पडला, ज्यांपासून आमलकी या महान दिव्य वृक्षाचा जन्म झाला, ज्यांच्यामुळे त्यांच्यावर ब्रह्माखोडात रुद्र, फांद्यांमध्ये ऋषी, पानांमध्ये देव, डहाळीत वस्तू, तसेच फुलात मरुद्गण आणि फळांमध्ये सर्व प्रजाती वास करतात आणि त्यामुळेच भगवान विष्णूला आवळा हे फळ आहेच अतिशय प्रिय. त्याचबरोबर या दिवशी काही अतिशय प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळी घरामध्ये एका झाडाचे पान आणायचे आहे. हे पान आणल्याने फक्त 24 तासात आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. आपल्या घरात लक्ष्मीही प्रवेश करेल, साता जन्माचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक व्हिडिओही मिस करणार नाही. तर मग पहा, आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. बऱ्याच वेळा आपण फक्त कष्ट मेहनत करत असतो. कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला व कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. फक्त कष्ट करत असतो परंतु आपली गरिबी आणि दारिद्र्य संपतच नाही. मनामध्ये एखादी इच्छा असते परंतु इच्छाही पूर्ण होत नाही. अशा वेळी आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ हवी असते आणि जर आपल्या नशिबाची साथ हवी असेल तर आपल्याला देवाचीही साथ हवी असते. जेव्हा पण आपण काही उपाय करतो तेव्हा नक्कीच आपल्याला नशिबाला साथ मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. म्हणूनच आपला हा उपाय उद्या एकादशीच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी करायचा आहे.
तर तुमच्या मनात भरभरून दिवसांपासून एखादी इच्छा असेल, मग ती नोकरी प्राप्त असेल, एखाद्याचे घर होत नसेल किंवा जमीन खरेदी करण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल, कुठल्याही प्रकारची इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असतील, हातातून जास्त पैसा खर्च होत असेल, तसेच घरात पैसा येतो पण वायफळ खर्च जास्त होत असेल, यामुळे आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तर हा उपाय तुम्हाला काय करायचा आहे, तर तुम्हाला उद्या एकादशीच्या दिवशी एक तुळशीचं पान जे आहे ते आणायचं आहे, म्हणजे आपल्या घरात आणायचं आहे. उद्या एकादशी आहे, यामुळे आपण एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करत नाही व तुळशीचे पानसुद्धा तोडले जात नाही, तुळशीला स्पर्श देखील केला जात नाही, कारण एकादशीच्या दिवशी माता तुळशी आपल्या हरीसाठी म्हणजेच भगवान श्री विष्णूंसाठी ती व्रत करत असते. यामुळे तिच्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे हे येऊ नयेत यासाठी आपण या दिवशी तुळशीला स्पर्श देखील केला जात नाही. यामुळे तुम्हाला भगवान श्री हरिकृष्णूंच्या काही तुळशी पान अर्पण करायचे आहे, तर तुम्हाला आजच ते करून ठेवायचे आहे. तसेच काही वेगवेगळे उपायसुद्धा एकादशीच्या दिवशी तुम्हाला पानांचे करायचे आहे. त्यासाठी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, मग ते तुम्ही तुळशीत पडलेले सुद्धा घेऊ शकता किंवा आज जर तुम्हाला तोडणं शक्य नाही झालं तर उद्या तुम्ही त्या झाडाखालील गळलेले पानही घेऊ शकता. हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने ते पान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तर हा उपाय करण्याच्या अगोदर तुमच्या देवघरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. पिवळे फूल अर्पण करायचे आहे, तुळशीच्या मंजिरी अर्पण करायच्या आहेत आणि बेलपत्र व तुळशीपत्रही अर्पण करायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही सर्व सेवा करून झाली की सांगितल्याप्रमाणे तुळशीचे पान घ्यायचे. तुळशीचे पान स्वच्छ धुवून काढायचं, एका प्लेटमध्ये घ्यायचे आहे. प्लेटमध्ये हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिकला मधले 4 बिंदू आवर्जून द्यायचे आहेत व कड्याच्या 2 लाईनसुद्धा घ्यायच्या आहेत, कारण या स्वस्तिकच्या मर्यादा आहेत. यानंतर आपल्याला या स्वस्तिकवरती एक मुठभर तांदूळ टाकायचे आहे व त्या तांदळावर तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि यावरती तुम्हाला जे तुळशीचं पान तुम्ही घेतलेलं आहे ते पान ठेवायचं आहे. तुम्हाला या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून ते ओवाळायचं आहे. तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जप करत असताना तुम्ही माळेचा वापर केला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती प्लेट उजव्या हातात घ्यायची आहे आणि लक्ष्मीला व भगवान श्री हरी विष्णूंना तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातली दारिद्र्य, गरिबी नष्ट व्हावी अशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर व्हाव्यात हे सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ती प्लेट तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. तर दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी आपण भगवान व श्री हरी विष्णू माताचे पूजा करत असतो आणि एकादशीला सुद्धा आपण भगवान आणि श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचीच पूजा करत असतो. म्हणून तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक लाल कापड घ्यायचं आहे. कापडामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, त्याचबरोबर तुळशीचं पान जे प्लेटमध्ये ठेवलेलं आहे ते तुम्हाला ते बांधायचं आहे आणि एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ही जी पोटली आहे ती पोटली आपल्याला तुळशीच्या फांदीला बांधायची आहे. ही बांधत असताना सुद्धा आपल्याला मनोमन इच्छाही व्यक्त करायची आहे व माता लक्ष्मीला व भगवान श्रीहरी विष्णूंना तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करत ती पोटली बांधायची आहे. दररोज तुम्हाला तुळशीला जल अर्पण करताना त्या पोटलीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचे आहे आणि तुमच्या इच्छासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली तुम्हाला सोडून घ्यायची आहे व वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहे. असा हा तुम्ही उपाय एकादशीला तर केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मग भेटू असंच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.